नमस्कार. मला आनंद आहे की राज्यातील ITIमध्ये कार्यरत शिल्पनिदेशक आणि गटनिदेशक यांच्या प्रशिक्षणाचा एक कार्यक्रम कौशल्य, रोजगार व नाविन्यता विभागाच्या वतीनं आयोजित करण्यात आला आहे. औंध, पुणे, mumbai, छत्रपती संभाजीनगर, अमरावती अशा 5 ठिकाणी एकाच वेळी प्रशिक्षणाचे हे कार्यक्रम होत आहेत. समाजाच्या विविध क्षेत्रात काम करताना प्रत्येकाला वेळोवेळी प्रशिक्षणाची गरज असतेच, तशी ती शिक्षकांना देखील असते. ट्रेन the trainer सारख्या संकल्पना म्हणूनच महत्त्वाच्या ठरतात. जेव्हा आपण 5 ट्रिलियन अर्थव्यवस्थेकडे झेप घेण्याचं स्वप्न उराशी बाळगतो, तेव्हा कुशल मनुष्यबळ हा त्यातील खूप मोठा आधार आहे. आणि कुशल मनुष्यबळ तयार करायचे असेल तर त्यांना प्रशिक्षण देणारे अधिक प्रशिक्षित असण्याची गरज आहे. या प्रशिक्षण कार्यक्रमाचा लाभ सुमारे 1300हून अधिक नवनियुक्त शिल्पनिदेशकांना होणार आहे. केवळ ज्ञान नाही तर वित्तीय व्यवस्थापन, सामाजिक बांधिलकी, व्यक्तिमत्व विकास इत्यादी बाबीही या प्रशिक्षणात अंतर्भूत करण्यात आल्या आहेत. या उपक्रमाचा निश्चितपणे राज्यातील 419 ITIमधील विद्यार्थ्यांनाही अंतिमतः लाभ मिळणार आहे. 15 दिवस चालणाऱ्या या प्रशिक्षण सत्रांना मी अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. या विभागाचे मंत्री श्री Mangal Prabhat Lodha यांचे या उपक्रमासाठी मी हार्दिक अभिनंदन करतो. जय हिंद, जय maharashtra.